ड्रो ड्रोन भेटला स्प्रेइंगसाठी, त्यासाठी सर्टिफिकेट लावत त्यासाठी आलो.
त्यात पहिले टाकतो मी. Thank you.
Sumit साहेब, त्यांनी खूप लोकांना एंटरटेन केलं.
अरे बाप, हे डायरेक्ट एक नंबर टाकत मी ब्लॉग मध्ये.
हा, एकाच आपलेच घाले पण दुसरे
आपल्या सर्वांच्या वतीने सरांचे विशेष धन्यवाद, त्यांनी आपल्याला असं खेळ ठेवलं चार पाच दिवस.
धन्यवाद सुमित सर.
ट्रेनिंग खूप चांगली झाली पहिल्यापासून सांगतो मी.
कशाची झाली?
ड्रोन पायलट ट्रेनिंग हे चिराग सरांनी शिकवलं, ते रेटिंग चांगली होती. डायरेक्ट दोन चार केस सोडून गेले, मधला भाबडून गेले. हे चुकीचं आहे.
यांनी एवढं घाबरून दिलं, एवढी एक्झाम लय टफ आणि असं तसं म्हणलं, आता अवघडच झालं.
नंतर आहे ती केटरिंग वाली.
जेवण मस्त होतं, अं, घरच्यासारखं होतं.
गाडी सर्टिफिकेट पाहिजे होतं, गव्हर्नमेंट सबसिडीला अप्रूव्ह असतं.
बोला, विचारा.
देशी
विचारा.
हो, जोपर्यंत तुमचा हात ड्रोन बसत नाही, म्हणजे शी- म्हणजे हात म्हणजे फ्लाय करता येत नाही, हातात बसत नाही, तोपर्यंत ते ट्रेनिंग घेतात.
हा.
असं नाही की तुम्ही एल I training गेली, आलो लगेच परत.
चांगलं आहे, फक्त फॉलो करायचं, सेम आला पाहिजे. मल्टिपल.
हा, त्याच्यात ठेव नाही ना.
तर हा आमचा मारुती ड्रोन आहे. तर आम्ही याला
मारू.
Good morning. मी योगेश्वर झावरे, मी राहुरी अहिल्यानगर येथे राहतो. आता असं झालं, इथे येण्याचं कारण ड्रोनचं सर्टिफिकेट पाहिजे होतं मला. त्याच्यामुळं शेती ॲग्रिकल्चर ड्रोन चालवायचे, त्यासाठी मला सर्टिफिकेट पाहिजे होतं, त्याच्यामुळे मी इथं आलो. आता आलो, ट्रेनिंग आपली पाच दिवस आहे, बरोबर? पाच दिवस असल्यामुळं मला थोडा प्रॉब्लेम झाला घरचा, घरी राहायची जास्त सवय मला, पण केलं ऍडजस्ट पाच दिवस.
खिचडी खाऊ संध्याकाळी.
हा, संध्याकाळी एक नंबर आहे. भात खाऊन दिवस काढले तुम्ही, आता पैसेच नाही माझ्याकडे. हा.
ए, पैशाच कुठे विचार.
खरं आहे ते सांगतो मी, चुकीचं काही सांगत नाही. त्याच्यानंतर ट्रेनिंगला आलो, मला असं वाटलं का इथं काय आता ट्रेनिंग म्हणजे काय ड्रोन बिन खोलायला लावते काय ना आपल्याला, ड्रोन बिन डायरेक्ट सगळी ट्रेनिंग. तसं काही नव्हतं. इथं आलो गडबडीमध्ये, पहिला दिवस लेट झाला मला. त्यात ते काहीतरी फॉर्म भरून घेत होते, सगळं इंग्लिश माझ्या डोक्याच्या बाहेर ते पण फॉर्म.
नाही तर हिंदीतून प्रोव्हाइड केला त्यांनी.
नाही नाही, फॉर्म तो त्यांनी फक्त सह्या करायला लावले, मी केले.
हा.
त्याच्यानंतर अं, शिकवायला लागले ते सगळं इंग्लिश. ते सांगत होते मराठीमध्ये, पण ते इंग्लिश ते अर्थच कळत नव्हते मला.
हम्म.
काही तुम्ही इंजिनियर लोक बरोबर सांगायचे, हा हे हे ते ते, मला काही समजलं, सगळं डोक्याच्या वर.
तुला मदत केली बाबा त्यांनी.
हा, मला तशी मदत केली, पण मला काही समजलं नाही. मला सगळे मदत करीत होते, पण समजतच नव्हतं. आता भाग विषय असा आहे, माणसाने शिकलं पाहिजे, शिक्षणाचा फायदा आहे. आता मी बारावी शिकल्यामुळे मला फायदा काहीच घेता नाही ना आला. आता तुम्हाला जसं समजलं तसं मला समजत नाही, त्याच्यामुळे मला थोडी गिल्टी फील झाली, बरोबर का नाही?
पण हे इंग्लिश कुठून शिकला तू?
थोडेफार रेग्युलर मध्ये शब्द आहे ती येते तुम्हाला.
हा.
कसं आहे, शिकल्याचा फायदा आहे तो तुम्हाला झाला, मला झाला नाही. मला थोडं वाईट वाटलं. आता मला वाटू राहिलं आता मी कुठेतरी इंग्लिश शिकायला पाहिजे.
मग त्या रात्री शायदा
पण नाही, आता मी युट्यूबला पाहत असतो ऑनलाईन काय करायचं. त्याच्यानंतर ट्रेनिंग सर लोक एक दोन दिवस गेलेत सर लोकांना समजायला. त्याच्यानंतर कळलं मला ते थोडंफार चांगले आहे.
पोराची- पोराची-
आणि पोरं तर काय सगळे वेगवेगळ्या भागातले.
नाही, नाही, तुला सर लोकांना समजायला टाइम गेला का? कोणाकोणाची बुद्धी
पोरांना समजायला नाही गेला टाइम. पोरं सगळे रॉयल आहे एकदम, चेष्टा मस्करी सगळेच करतात.
हं.
अं, सगळ्यांचा स्वभाव आवडला मला एकंदरीत.
मयुरेश सर कसे होते?
काय?
मयुरेश पाटील सर कसे होते?
मयुरेश पाटील सर ते एकदम रॉयल, काही टेन्शन नाही, एक शब्द नाही बोलायचं, काही नाही.
जिलबीवाले सर आपले.
बिर्याणी बिर्याणी.
जिलबीवाले जिलबीवाले सर.
जिलेबीवाले सर तर मग काय बोलायचंच नाही, बोलायला शब्दच नाही राहिले.
आणखी सांगा, जेवण कसं वाटलं?
जेवण क्वालिटी होतच.
हा, quality होतं.
आता मी नेहमी ऐका ना, ऐका ना दोन मिनिटं.
दोन- दोन
मी नेहमीच भात खातो स्वतः करून, फक्त हळद मीठ कांदा बटाटाच टाकतो, एवढंच टाकतो. त्याच्यापेक्षा ते काहीतरी जास्तच भारी आहे. आता मी ना अन्नाला नाव नाही ठेवत, एकदम भारी जेवण होतं, तसा काही विषय नाही.
अण्णा कोण?
अन्न अन्न
बॅग वरती काय विषय तुमचा?
नाही.
बॅग
हो,
बॅग बद्दल बॅग बद्दल तुमचं काय बोलणं आहे?
फक्त
रेटिंग किती देशील तू पाच पैकी?
पाचच रेटिंग.
पाच पैकी पाच का?
पाच पैकी नाही, साडेचार देईन, साडेचार.
साडेचार.
बॅग बद्दल तुमचं काय
अर्धा टक्का कुठं टाकला?
आणि फक्त बॅग नाही दिली, त्याच्यात अर्धा टक्का.
नाही, नाही, अजून फायनल नाही ना ते.
आता बॅग दिली तर मग पाच देऊन टाकू, त्यांनी आपल्याला बॅग दिली पाहिजे.
अर्धा वाढून घेऊ.
मी तुळजापूरवरून आलो, धाराशिव जिल्हा.
हा.
अं,
असू नको रे, असू नको रे.
येते टाइम मी ड्रोनच्या प्रशिक्षणासाठी आलोय.
हा,
इथे येते टाइम मला असं वाटलं होतं की बाबा आपल्याला काय हे नाही जमणार की, आणि शाळा सोडून बरेच दिवस झाल्यामुळं अं, ह्याचा काय अनुभव नव्हता, म्हणजे स्टडी करायचा वगैरे वगैरे.
हा, हा. हा.
हे सगळं काय माझ्या डोक्याच्या वरून नाही, माझ्या डोक्यात जातच नव्हतं.
तुला वाटलं असं काय ना पोरं कसे भेटते काय नाही काय नाही.
आणि पास होईन ना होईन याची गॅरंटी कमी होती. ऑपरेटिंग
नापासच झालो. मी नापास झालो.
एकदा नापास झालो ते बी सांग. सप्टेंबर मध्ये पेपर दिले म्हणून.
मला ऑपरेटिंग वगैरे जमल ही गॅरंटी होती, पण एक्झामची नव्हती अजिबात.
एकदा नापास झालो ते सांग, एका मार्कात नापास झालो.
फर्स्ट टाइम फेलच झालो, सेकंड टाइमला आउट ऑफ घेतले.
नाही, एकोणतीस.
एकोणतीस आहे. एकोणतीस घेतले.
आउट ऑफ म्हणजे टॉपर झालो बॅच मधला पूर्ण. एवढंच, नमस्कार.
म्हणजे पोरं कसे वाटले तुला?
एक नंबर.
जेवण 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 जायला.
पोरं कसे वाटले?
होतं.
एक मिनिट.
ए यार, माय व्हिडिओ चालू आहे इकडं.
जेवण कसं वाटलं?
जेवण मस्त होतं, अं, घरच्या सारखं होतं, जसं घरी भेटतं तसं होतं.
आणि तो आवडते सर कोणते?
आवडते सर अं, विजय सर.
विजय सर म्हणजे यांना पास केलं तुला ते गेले.
नाही, माझ्या ह्याच्यावर विजय सरांची साईन आहे.
साईन शिक्का ते लॉग बुकवर असेल, या पेपरवर नाही.
पास इथं सर ती कुठे गेला हेच आहे की.
नाही, पण पाच पैकी किती रेटिंग देशील मग यांना तू?
बॅग दिली तर पाच पैकी पाच.
हा. आणि जेवणाला?
जेवणाला फाईव्ह पर्सेंट, म्हणजे फा- शंभर टक्के.
मग काल त्या ताकमध्ये मीठ जादा होतं, त्याचं काय मग?
अं, त्याच्यात आता थोडं थोडं फार ऍडजस्ट करावं लागेल.
मग एका टक्का काढणं त्याचा मग त्याच्यात.
थोडं पाणी टाका ना टाका.
नाही का? हा.
नाही, आणि मला
धन्यवाद.
धन्यवाद.
अजून हे आपले
हा.
सरांचं मन
शरद सर आहे, एक नंबर माणूस, राजा माणूस.
हा.
आम्ही तेजस
राजा माणूस हा, दिलदार लग लग सर. हा, ते हे कवर काढ ना, कवर काढ. नाही नाही, या या तुम्ही या. अरे टॉपर माणसं पहिले. अरे नाही, टॉपर माणसाला पहिले घेऊ द्या नंतर.
नमस्कार, मी शरद खेमनर.
अय, मध मध बोललो का?
थांबा, आलो ना.
सर्वांना नमस्कार, मी शरद खेमनर.
नमस्कार.
संगमनेरहून आलोय. ड्रो ॲग्रीचा ड्रोन भेटला स्प्रेइंगसाठी, त्यासाठी सर्टिफिकेट लावत त्यासाठी आलो. म्हणजे एकंदरीत इथं आल्यानंतर अनुभव चांगला राहिला, मित्र चांगले भेटले, अं, जेवण वगैरे चांगलं होतं. अं, एकंदरीत ठीक वाटलं.
पण ती गाडी थोडी विंगर लहान झाली ती पासाला. बाकी
रेटिंग काय वाटतं?
Rating,
पाच पैकी.
अभ्यास किती दिवसानंतर केला ते सांगा तुम्ही.
राहिलं, ते राहिलं. असं आता दोन हजार नऊ ला पास आउट झालो मी. त्याच्यानंतर आतापर्यंत कोणताच अभ्यास केला नाही. इथं आलं वाटलं फेल होतो काय नो असं वाटलं मला थोडंसं.
पण टॉप आले ना तुम्ही.
एवढं घाबरून दिलं, एवढी एक्झाम लय टफ आणि असं तसं म्हणलं, आता अवघडच झालं. मग थोडा जास्त अभ्यास केला जरा, त्याचा फायदा झाला.
हं.
Out of
Out of. नाद कर दिया.
काय नाही, क्वेश्चन पेपर चांगला होता, व्यवस्थित होता, काय अडचण नाही आली.
जेवण कसं वाटलं?
जेवण चांगलं होतं, ठीक आहे.
आणि रे- रे- रे-
आणि बद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
बॅग बॅग दिली पाहिजे त्यांनी.
रेटिंग रेटिंग रेटिंग
Rating four point five.
Bag दिली तर फाईव्ह.
बॅग दिलं फाईव्ह.
चालेल.
आवडते सर, आवडते सर, आवडते सर.
धन्यवाद.
आवडते सर.
आवडते सर, आता तसे सगळेच आहे, सगळ्यांनाच rating.
नाही, सगळे चांगले चांगलेच होते.
चांगले शिकवतात सगळे.
चला.
तेजन यांचे दोन शब्द म्हणून.
B S C agri, M B in finance.
B S C agri, M B finance.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते, माझं नाव संकेत Ramnath Batole. I am from Shevgaon, Ahilyanagar. B S C agri M B A माझं. मला ॲग्रिकल्चर स्प्रेइंगसाठी ड्रोन घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जाऊ शकता सर.
हे थोडं बिझी फोटोग्राफर आहे.
फोटोग्राफर.
अजून अजून जात येत असते.
हम्म.
त्याच्यानंतर एकंदरीत मला इथं येण्याचं एकच कारण का डी सी सर्टिफिकेट पाहिजे होतं. गव्हर्नमेंट सबसिडीला अप्रूव्ह असतं आणि एकंदरीत जे पाच दिवसाचं ट्रेनिंग झाले ते एकदम बेस्टमध्ये झाले, एकदम व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर सगळी टीम मेंबर पण चांगले होते आपले.
हम्म.
पूर्ण सगळ्या सगळ्या भागाकडून आलेले आहेत, त्यांच्यापैकी चांगल्या ओळखी वगैरे झाल्यात. आणि अं, जे टीचर्स टीम आहे इथली ती एकदम बेस्ट होती चांगल्या पद्धतीमध्ये.
हम्म.
आणि त्याच्यानंतर जेवण पण एकदम व्यवस्थित होतं.
मग तुला इथून पुढं कोणती सर मदत करण्याची अपेक्षा आहे?
इथून पुढे
तू सांग, तू तू फक्त त्या सरचं नाव घे, मी चिराग सरला नाव तो व्हिडिओ दाखवता.
घ्या नाव.
इथून पुढे ना चिराग सर मदत करू शकता, हर्षद सर.
ओ, पॉलिटिकली करेक्ट हा.
त्याच्यानंतर आणखी विकास सर आहे आणि खूप टीम पण चांगली आहे, अं, म्हणजे एकदम सपोर्ट
कुठली टीम आवडली?
द्रोणाचार्यची पूर्ण टीम एकदम बेस्ट आहे, त्याच्यामध्ये काही अडचण नाहीये.
बॅग दिली तर किती रेटिंग देशील?
दिली तर पाच पैकी पाच रेटिंग.
आणि बॅग जर नाही दिली तर?
नाही दिली तर तीनच रेटिंग देऊ शकतो.
अरे बाबा, बहुला ताकद लावली हा. मी डायरेक्ट झिरो करणार रेटिंग.
तीन रेटिंग देऊ शकतो आपण.
आणि जेवण चांगलं, जेवण.
बाकी एकंदरीत सगळ्यासाठी फाईव्ह रेटिंग देऊ शकतो त्याच्यावर.
जेवण कसं वाटलं?
जेवण एकदम बेस्ट आहे.
मटन थाळी कशी वाटली?
नाही, एकदम बेस्ट होते, काही अडचण चिकन थाळी.
चिकन, चिकन.
हा, अरे मेन मुद्दा राहिला या ट्रेनिंगच्या ह्या रूम मधला एसी बंद आहे, त्याच्यावर काय म्हणणं आहे तो?
मेन प्रॉब्लेम आज झाला की ते काही शॉर्ट सर्किट झाल्यामुळे सगळं बंद.
त्याच्या आधी बी बंद होतो.
हा.
आता ते तेवढं त्यांनी दुरुस्त करावं एवढी अपेक्षा.
हम्म मी जर इथं फॅन चालू आहे, याची चिकट पट्ट्या उडत्या.
बाकी एकदम बेस्ट आहे टीम पण, एकदम सगळे पण.
म्हणजे पन्नास त्रुट्या सांगितल्यानंतर म्हणतो बाकी एकदम बेस्ट.
बाकी सगळे अडचण.
बाकी एकदम बेस्ट आहे.
ओके.
चालेल चालेल, धन्यवाद मंडळावरील. इथं कोण जज करणार तुला? बोला बिंदास. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुणेकर राव टोपण्याचे भाष्य, तुम्ही तुम्हाला बोलता येत नाही म्हणल्यावर कसं करा मग?
काय बोलायचं बोला, विचारा.
देशी
अरे सांग, तुला कसं वाटलं, काय एन्व्हायरमेंट, एक्सपिरियन्स कसा आहे?
सर्टिफिकेट ती बी सांगा.
अयो हा.
अहो,
नाव सांग.
पहिला मेन मुद्दा, माझं नाव सुमेध पाठक, मी राहणारा मूळ पुण्यातला. माझं बॅकग्राऊंड आहे सिव्हिलचं. सो मला ड्रोन घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथं ट्रेनिंगसाठी आलतो. म्हणलं पहिले ड्रोन घेण्यापूर्वी आपण शिकून घेता येईल, त्यासाठी मी इथं आलो. आणि मेन मुद्दा, मला गव्हर्नमेंटचं लायसन्स पाहिजे होतं. सो त्याचा माझं ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे.
कोणतं गव्हर्नमेंट लायसन देणार तुला इथं?
गव्हर्नमेंट लायसन्स मिळतं ना आपल्याला D G C कडनं.
डीजीसी.
गव्हर्नमेंटकडनं भेटतं ना.
हे बाय, याला म्हणलं बरं डीजीसीएचं फुल फॉर्म सांग म्हणे.
डीजीसीचं फुल फॉर्म का?
हळू रे, हळू रे, दरवाजा उघडा आहे, दरवाजा उघडा आहे.
डायरेक्टरेट जनरल नाही,
हा हा. हा, बरोबर बोलतोय.
General of Civil Aviation.
Okay.
हा, बोल, काय म्हणणं आहे तो आता?
काँग्रेस.
अभिनंदन, अभिनंदन.
हे मला कुठले सर आपले?
आम्हाला माहित झालं
चिराग सरांकडे मिळालेत. आता सर सगळे सर नवीन आहेत, त्यामुळे कोणाचं नाव लक्षात आता पटकन येत नाही, पण त्यांनी जे शिकवलंय त्यापासून मी हे आठवलंय आणि अभ्यास करून मी बऱ्यापैकी पास झालो. बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच पास झालोय.
चिराग सरांची टीचिंग कशी वाटली तुला?
चिराग सरांची टीचिंग मस्त आहे, खूप चांगली आहे, आवडली आणि समज समजते म्हणजे शिकवलेलं सगळं समजतं.
ते- हँड्स फ्री होस तर, म्हणजे तुमचा चांगला हात बसूस तर ड्रोन शिकवता येतं इन्स्टिट्यूट मध्ये.
हो, जोपर्यंत तुमचा हात ड्रोन बसत नाही, म्हणजे शी- म्हणजे हात म्हणजे फ्लाय करता येत नाही, हातात बसत नाही, तोपर्यंत ते ट्रेनिंग घेतात.
हा.
असं नाही की तुम्ही एल आय ट्रेनिंग गेली, आलो लगेच परत.
सिम्युलेटर ट्रेनिंग वर काय म्हणू शकतो?
नाही, तुला चिराग सरांची चांगली style कशी वाटली?
हा, सिम्युलेटर ट्रेनिंग जी आहे ना, ते ऍक्च्युअल ट्रेनिंग पेक्षा खूप वेगळे आहे.
हम्म. पण basic लेवलला आपल्याला तेवढं बरं पडतं.
Actual बेसिक आपल्या कंट्रोल माहिती पूर्ण माहितीसाठी ते ठीक आहे, पण ऍक्च्युअल ट्रेनिंग उडल्यानंतर तो कसा व्ह्यू आहे, तो व्ह्यू आपल्या तिथं मिळत नाही.
हम्म. हम्म.
असं आहे. अजून काय?
बाकी तुम्हाला जेवणाविषयी काय?
फेवरेट सर कोणते आहे तुमचे?
बघा, फेवरेट तर सगळेच आहेत. असं काही नाही की हे वाईट आहेत ते वाईट आहेत, सगळे शिकवले सगळे.
पॉलिटिकली करेक्ट नको, डायरेक्ट पर्टिक्युलर आन्सर दे एक.
पर्टिक्युलरली सगळेच सर, असं काही नाही की सगळे समान आहेत, सगळे समान आहेत.
सगळेच काय आला सगळ्यामध्ये? अरे पण एक पॉईंट वन पर्सेंट एखादा चांगला असेल ना.
सगळेच पॉईंट वन मध्ये.
व्हिडिओ कुठे जाणार नाही आहे.
आपल्याला कुठं ते
व्हिडिओ पुढे जाणारच नाही. तू इथं एक असं नाव घे कोणाचं तरी. नाव घेतल्याशिवाय बोलणार नाही.
खरं सांगायचं झालं तर सगळेच सर चांगले आहेत.
नाही, नाही, genuine सांग तुला.
पण- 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 पण त्यातले त्यात
हं.
मॅडम बेस्ट.
मॅडम नाही, मॅडम असं नाही.
नाही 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 बोल बोल.
मॅडमनी पण मला मदत केली फॉर्म भरायसाठी, नो डाऊट. पण अं, चिराग सर आणि दुसरे गोष्ट कुठले होते आपल्याला होते
अमित
आपल्याला सकाळी
हर्षद हर्षद सर, हर्षद सर.
विवेक.
सकाळी सकाळी आपल्याला ते
विवेक सर.
ते मध्य प्रदेशवाले.
नाही नाही, ते इंस्टाग्रामला घातलं होतं ना.
हा, तेच तेच तेच.
हा, ते सर आणि चिराग सर हे दोन थोडे चांगले वाटले, कारण की ते आम्हाला शिकवायला होते.
म्हणजे यांच्यापेक्षा थोडं जास्त चांगलं.
हा.
बाकी जास्त गाणं वाटते असं म्हणायचं.
नाही, नाही, गाणं नाही, या सगळ्यापेक्षा चांगलं वाटलं. अध्यक्ष येथे माझ्या जमलेल्या पूज्य गुरुजन वर्गांनो आणि माझ्या बालमित्रांनो.
काय बालवडीचं भाषण निघालं.
अरे इथं आपल्याला ट्रेनिंग बिनिंग घेऊन एकदम हा?
नाव बिव सांगा.
माझं नाव सुमित सुधाकर कदम, मी छत्रपती संभाजीनगरवरून आलोय. म्हणजे ज्याला कळणार आहे त्यासाठी औरंगाबाद सगळं कळतंच मला.
सगळ्यांना कळतं, काय विषय?
ट्रेनिंग खूप चांगली झाली पहिल्यापासून सांगतो मी.
कशाची झाली?
ड्रोन पायलट ट्रेनिंग हे चिराग सरांनी शिकवलं, ते रेटिंग चांगली होती.
पहिल्यांदा लयच टाईट मारलं.
हे हर्षवर्धन सर नाही, पहिले पहिले डिसअपॉइंटेड होतो. तर तुम्हाला तुम्हाला बोललो मी होतो, म्हणलं तिला साईडवर, पण सगळ्यात भारी त्यांनी शिकवलं. हे कोण आहे?
हिंदीमध्ये लेक्चर.
यांनी इतकं भयान शिकवलं तर आपल्या भाऊच्या पुरे डायरेक्ट डोक्यावर होता.
ह्यांची आवड.
नाही ना, यांनी फिजिक्स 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 लय शिकवलं ना, ते थोडं डोक्यावर गेलं. पुष्पक सर तर ते पुष्पक विमानासारखे, त्यांचा काही विषय नाही. बाकी ओके ओके सगळं.
बरं, तुम्हाला ट्रेनिंगला काय वाटलं? तुम्हाला कशासाठी घेत घेतली ट्रेनिंग?
ट्रेनिंग मी फक्त बॅग साठी घेतली होती, सर्टिफिकेट त्याच्यासोबत भेटणार आहे मला. पण मेन मोटिव्ह होता ट्रेनिंग मध्ये मला बॅग भेटावं, पण बॅग भेटली नाही. पण अं, जर सर्टिफिकेट द्यायचा तर ठीक आहे. ऍडमिशन घेतलं होतं बॅग घेण्यासाठी, पण मेन मोटिव्ह आपला पूर्ण आलेला नाही. पंच्याऐंशी टक्के बॅगचे ते यांनी दिले नाही, म्हणजे आपली rating direct four point five minus करून टाकू पाच मधून डायरेक्ट यांची. आणि पाच पॉईंट फाय पर्सेंटमध्ये आपल्याला हे देऊ राहिले लायसन, लायसन का सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेट देणार आहे आरपीसीचं.
लायसन पण, लायसन पण.
त्याला लायसन म्हणा.
हम्म. पण आता यांना नाही दिलं तर थोडे रिव्ह्यू आम्ही अं, त्यांना काय दिलं होतं ते कागद त्याच्यामध्ये ते फिलअप केलंच का बा दिले नाही, कारण की बाकीचे लोक आमच्या नावानं बॉम्ब मारतील ते म्हणून तुम्हाला बॅगा दिल्या नाही ना आम्हाला दिल्या आहे. सगळे पोरं बॅगा घेऊन येतात माझ्यासोबत तिथल्या.
खरं आहे ना.
हे चुकीचं आहे. आणि आमचे भाऊ भेटले इथं आल्यावर आम्हाला भाऊला भोळा.
नाही. स्वभाव कसा वाटला आमचा सगळ्यांचा, काय वाटतं तुम्हाला?
स्वभाव ठीकठाक होता. नाही नाही, स्वभाव एक सगळ्यांचा एक नंबर होता, पण थोडे आपले शेठ थोडे जादा पैसे हा, सुमित शेठ थोडे जास्त रिच फॅमिलीवरून बिलॉंग करते.
सुमित सुमेध.
कसं आपण गरीब लोक आहे, त्याच्यामुळे आपण थोडं अंडर एस्टिमेट करते आपल्याला सगळे. पण ठीक आहे. आणि आमचे क्रिएटर माणूस नाही इथं, क्रिएटर माणूस बी खूप छान आहे. तो ड्रोन बिन घेऊन येतो, तो हवा करतो थोडीफार. आमचे सर बोलले आता माग भाषणामध्ये का अभ्यास कमी झाला म्हणे, अभ्यास लय करून वेळ झाला, त्या नादात टॉपर येऊन गेली. आणि मेन मुद्दा तुम्ही नोटीस केला का नाही केला काय माहीत, आमचे भाऊ मार्क का बरं विचारत होते, यांना वाटलं पहिला नाही तर दुसरा नंबर आपला आहे. पण जेव्हा दुसरा नंबर मध्ये विशालचं नाव घेतलं त्यांनी, भाऊचे डायरेक्ट दोन चार केस उडून गेले, मधला भागडून गेला. दुसरं नाव बी त्याचं दिसलं त्याला.
ये मी बाबा.
त्याला- ए, त्याला वाटलं चायला मिशन फेल काय, त्याला लफडा काय. आता त्याला लाज वाटल्यामुळे त्याला तिसरा नंबर नाही विचारला. त्याच्यात म्हणले असते ते, तिसरा नंबर सुमित कदम. यांना जीव देऊन लय लफडा होऊन गेला आता. आणि आपले गौरव भाऊ मागे बसलेले.
पुरा गच्च होऊन गेला होता मग.
गौरव भाऊचे स्टार्टअप कंपनी नाही, गौरव भाऊचे स्टार्टअप एवढे आहे, ते startup companies, group of companies आहे.
ते- तेच कंपनीचा मालक आहे ओनर असं म्हणतात.
हा. गौरव भाऊकडे भर- भरपूर सर्व्हिसेस प्रोव्हाइड केले जात्या. आणि आपले भाऊ आहे, भाऊला तर काही शाल घेतले नाही.
लंड पाहिजे, लंड
भाऊ पहिल्यांदा फेल झाले, दुसऱ्यांदा एटी एटी मध्ये पास झाले. म्हणजे एकाच मार्काने फेल झाले.
टॉप केलंय, टॉप केलंय.
सेकंडला टॉप केलं त्यांनी.
भाऊला मॅपिंग शिकवायचा टेंडर टाकेले, इथं ड्रोन उडवायचं शिकवले, पण मॅपिंगचं बी टेंडर टाकेले आपले वेद पाठक भाऊला. ते प्रॉपर पुणेकर आहे, त्याचे धमकी देतात आम्हाला आम्ही पुण्यातले म्हणून.
सुमित पाठक.
सुमित पाठक त्याबद्दल काय बोलूया?
संपलं. शब्दच नाही.
आणि आमचे फोटोग्राफर, त्यांनी आता कॅमेरा पकडलाय.
Cinematic photographer.
Photographer आहे.
सवय.
हम्म? कोणाची?
लक्ष लक्ष कुठे आहे? लक्ष यांचं लक्ष.
ते रेकॉर्ड नाही आला, परत
परत एकदा.
निरोप निरोप समारंभ करतो.
नाही नाही, तू राहिला काना मागं मागं, मागं.
नाही, नाही, निरोप समारंभ बाकी आहे.
तो बोलायला सांगेन तुला.
मला कुठे बोलला लागते?
हा, एका चापटीत घाली पण दुसरी लागू देणार नाही.
आपल्या सर्वांच्या वतीने सरांचे विशेष धन्यवाद, त्यांनी आपल्याला असा खेळ ठेवलं चार पाच दिवस.
धन्यवाद सुमित सर.
थोडा विचित्र भाषेचा प्रयोग झाला, त्याबद्दल मी माफी मागतो.
हो, जेवण कसं वाटलं काय?
जेवण जेवण.
हा, जेवणाचं जेवणाचं अं, पहिल्या दिवशी अं, सगळं ओके होतं, कट करून टाकेन मी. नाही, जेवणात पहिल्या दिवशी ओके होतं, दुसऱ्या दिवशी अं, ओके होतं.
ओके होतं. तिसऱ्या दिवशी?
खिचडी होती दुसऱ्या दिवशी, आणि तिसऱ्या दिवशी याच्यात क- मीठ जादा होतं.
ताकद.
ताकात मीठ जादा होतं.
बिर्याणी कसं काय होती?
आणि अं, आजची बिर्याणी झाली होती, पण आपल्या भाऊला कोशिंबीर मध्ये मीठ जादा लागलं.
आजची बिर्याणी.
जामुन.
हा.
विषय
आम्हाला साखर घ्यायची.
हा, जामूनचा विषय काय झाला, आम्हाला वाटलं हे आता ते अं, थाली सिस्टम मध्ये त्यांनी बफे बिफे लावला होता.
Unlimited.
आम्हाला वाटलं आम्ही लग्ना बिग्नात खायला पोरं सगळे.
Unlimited sweets आहे.
अनलिमिटेड आहे, पण हे पुण्यात राहणाऱ्या माणसाला सांगितलं नाही आम्हाला एक एक घ्या नाही म्हणून. आम्ही घेतले तीन तीन. नंतर आहे ती केटरिंग वाली, ती बाई म्हणे एक एक किले ना था, बोला आप तो गिर गए. आम्हाला वाटलं वापस काढून घेतो, फक्त आम्ही एक एक खाऊन घेतले. तीन जणांनी डायरेक्ट एक एक खाऊन घेतले तुम्ही, एक एक खाऊन घेतले इमानदारी. ऑल ओव्हर ट्रेनिंग एक्सपिरियन्स एकदम भारी होता. ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता. आणि आता याचे एक दोन जण ब्लॉग बी बनवणार आहे. त्या भाऊला बी मी सांगितलं, मयुराज भाऊला, त्यांनी बी काहीतरी शॉर्ट्स वगैरे बनवतील आणि भाऊ एकदम लंबा चौडा video
okay, यांना घ्या पुढे.
झाला माझा.
नाही नाही, विशाल भाऊ.
विशाल, विशाल भवन ना.
चल रहा है क्या?
हा.
फीडबॅक दे रहे हम.
कर लो, कर लो.
लास्ट लास्ट लास्ट
हाँ, कर लो, कर लो.
हाँ, चल.
हम्म.
ये मागे, ये मागो, मागो.
काढ काढ काढ.
दो मिनिट.
हा, दोन मिनिट, ओके.
ओके, नमस्कार.
दोन मिनिटाचं बजेट नाही देतो मला.
ए, थांबा ना, हा.
मी फोटोग्राफर आहे आणि जनरली मी वेडिंग, प्री वेडिंग आणि कमर्शियल कॉर्पोरेट शूट्स करतो. तर ड्रोनचं लायसन काढायचा पर्पज एकच होता.
वातावरण सिरियस करून टाकले ना.
आम्ही सिटीमध्ये शूट करत असतो जनरली,
आवाज कमी ना.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होतात तिथे की परमिशन, तुमच्याकडे आर पी सी आहे का वगैरे वगैरे, म्हणजे क्रिएट होतं. त्याच्यामुळं त्या हेतून मी इथं ॲडमिशन घेतलं आणि मला काय असं वाट वाटलं नव्हतं की असं काय असेल की ट्रेनिंग होईल किंवा लायसन येईल. तर आता कसे पाच दिवस गेले, असे लोक मला मिळाले. प्रत्येक म्हणजे क्लासमधले लोक आहेत आपले इथे.
Thank you म्हण ना मग.
खूप छान.
Thank you.
Thank you, असे भेटले मला.
खूप मला म्हणजे भारी वाटलं असं, म्हणजे बोर
हे हे thank you thank you सगळ्यात पहिले टाकतो मी, thank you.
Sumit साहेब, त्यांनी खूप लोकांना एंटरटेन केलं.
अरे बाप, हे डायरेक्ट एक नंबर टाकत मी ब्लॉग मध्ये.
त्यांनी खूप अं, सर्वांना म्हणजे एंटरटेन केलं, असं नाही की कुणालाच म्हणजे हे केलं. त्याबद्दल
म्हणजे एकंदरीत पाच दिवस आपण शाळा म्हणून जगलो.
शाळा म्हणून जगलो आणि आनंदमय वातावरण होतं. लहानपणात जगतोय असं वाटलं काय म्हणजे जगल्यासारखं वाटलं.
या company या कंपनीबद्दल काय म्हणणं आहे तुझं? या
कंपनी पण बेस्ट आहे, ट्रेनिंग पण चांगली आहे.
दिली कंपनी.
चिराग सर झालं, हर्षवर्धन सर झालं, व्यवस्थित त्यांनी गाईड केलं. कुठं कशाला काय म्हणतात, कशी प्रोसेस आहे, काय आहे, किती मीटरवरती फ्लाय करायचा, कसा करायचा, प्रोसेस काय केली पाहिजे त्याच्यात, हे सगळे नियम
नियमावली कशी
नियमावली म्हणजे आपल्याला भरपूर गोष्टी माहित नव्हत्या फ्लाय करून सुद्धा.
व्यवस्थित त्यांनी समजून सांगितले. हा, आणि भरपूर गोष्टी काही
त्यांनी आपल्याला सांगितलं.
ते सांगू राहिले ना आता.
नॉलेजच नव्हतं. आणि त्यांनी त्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं होतं, खूप काही शिकण्यासारखं होतं.
नाही, नाही, त्याला point highlight करून देऊ.
भरपूर काही शिकलो इथे पाच दिवसामध्ये आणि खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं. जेवणही चांगलं होतं. बरेच म्हणजे फॅसिलिटीज त्यांच्या खूप छान फाईव्ह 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 पैकी फाईव्ह फाईव्ह स्टार
Rating, bag- bag बद्दल काय बोलता? नाही, bag- bag-
बॅगचं काऊन बॅगचे किती टाकते का?
देतीलच, रिक्वेस्ट करू आपण त्यांना त्यासाठी.
नाही नाही.
रिक्वेस्ट केली पण इज्जत देईना म्हणते.
बघू आता कसं होईल.
Thank you so much.
तुम्हाला सांगतो मी, बॅग भेटली की नाही भेटली आम्हाला नंतर. आता ते डायरेक्ट थंबनेल मध्ये सांगून देतो, बॅग साठी डायरेक्ट युद्ध. याचं बोट होतं, याचं बोट होतं, याला बोट घातलं होतं. एकंदरीत सगळ्यांचा प्रवास लय भरलेला.
बोलवा बोलवा.
कदरले द्या आम्हाला आता. बाय, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बाय.
पण यांनी सांगितलं आपल्याला, मी छोट्या ड्रोनला काही गरज नाही पडत लायसन्स.
अरे सांग ना.
बॅग मिळेल.
नाही नाही सर गेल्यावर सांग तो जे सर सर्व सर.
हो सर, मी वाचू का?
तीन शब्द वाच फक्त. पहिले जसं म्हणलं ना तू ऍक्च्युली सारखं.
पहिले तीन वाच, तुझं नाव पहिले तीन वाच.
हा, ते खालचं लाल वाच, खालचं लाल वाच. हा, ते वाचतात हा.
आरपीसी.
ए ए, तू कायला म्हणतो राहिला काही?
बॅग घ्यायची आपल्याला.
आरपीसी वाचला ना.
तीन वर्ड नाही, तीन तीन वर्ड वाच, word.
Category rotorcraft cat one.
ए, टाळ्या टाळ्या टाळ्या.